नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे तुमचं आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया एक अशा PGRबद्दल ज्याचे रिझल्ट एकदम जबरदस्त आहेत मित्रांनो. तर आता PGR म्हणजे काय हे आपल्याला एक प्रश्न पडला असेल. तर PGR म्हणजे मित्रांनो प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, जे की आपल्या फळ पिकात असो किंवा मुख्य कोणत्याही एका पिकामध्ये असो, त्याची शाखीय वाढ करण्यासाठी आपल्याला इथं PGRचा वापर सुरुवातीच्या काळात करणं खूप गरजेचं असते मित्रांनो. तर त्याच अनुषंगाने आपण आज इथं PGRचा वापर करणार आहोत आपल्या टोमॅटो या पिकावर, जे की माझ्या हातात आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, Biovita x 20 litre पाण्याच्या पंपसाठी याचं प्रमाण इथं मी 50 ml घेतलेलं आहे मित्रांनो. तुम्ही <clears throat> तुमच्या हिशेबाने याचं प्रमाण घेऊ शकता. आणि हे एक जबरदस्त असं PGR आहे मित्रांनो, Biovita x. याच्यात खूप काही सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला मिळून जातील. याच्यात सल्फर आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, सोडियम आहे, बोरॉन, आयरन, मॅग्नीज, कॉपर आणि झिंक असे काही सूक्ष्म अन्नद्रव्य येत आहेत मित्रांनो. आणि याचा वापर एकदम जबरदस्त असा आपण आपल्या सुरुवातीच्या काळात करणार आहोत. टोमॅटो, वांग, कारले, दोडके, गोबी, मिरची कोणत्याही पिकात, कांदा पण असू द्या मित्रांनो, कोणत्याही पिकात याचे जबरदस्त असे रिझल्ट आपल्याला भेटणार आहेत. आणि एकदम सुपर असा PGR आहे मित्रांनो हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. सुरुवातीच्या काळात पिकावर आपल्या कॅनोपी असो, हे शाकीय वाढ असो मित्रांनो, याचा रिझल्ट आपल्याला इथं जबरदस्त असा मिळून जाणार आहे आपल्याला, त्याच्यामध्ये कोणतीही शंका नाही. शिया वीड एक्स्ट्रॅक्ट असलेलं हे PGR एकदम जबरदस्त असा रिझल्ट तुम्हाला देईल मित्रांनो. तुम्ही कोणत्याही पिकाला सुरुवातीच्या काळात हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर वापरू शकता. त्याचबरोबर इथं आपल्या टमाट्यावर दिसणार आहे मित्रांनो, थोडंफार इथं मला दिसत आहे थ्रिप्स, मावा, तुडतुडे, जे काही छोटे छोटे इन्सेक्ट आहेत ते मित्रांनो आपल्या दोडका असो, हे तुमचं टोमॅटो, वांगं कोणत्याही पिकावर असो, सुरुवातीच्या काळात खूप त्रास देतात. त्यासाठी आपण इथं alika घेतलेला आहे. 20 लिटर पाण्याच्या पंपसाठी इथं आपण 20 ml याचा वापर केला आहे मित्रांनो. याच्यामध्ये थायमाथॉक्झन 12.6% आणि लॅमडा सायलोथ्रिन 9.5% असे मिश्रण आहे मित्रांनो. आणि या दोघांचा रिझल्ट आपल्याला एकदम जबरदस्त मिळणार आहे. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे फवारणी झाल्यानंतर 5 दिवसानंतर आपल्या टोमॅटोचा कसा प्रकारे रिझल्ट भेटून जाईल मित्रांनो. तर आता स्थिती काय आहे आपल्या टोमॅटोची तुम्हाला मी दाखवणार आहे. तर सध्या स्थितीला आपल्या टोमॅटो अशा प्रकारे आहे मित्रांनो. 5 दिवसानंतर त्याचा स्प्रे घेतल्यावर कोण्या कंडिशनमध्ये येईल हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. इथं बघू शकता तुम्ही. तर या दोन औषधीचा आधी तुम्ही कधी वापर केला आहे का आणि याचा रिझल्ट कशा प्रकारे आहे तुम्ही मला कमेंटद्वारे अवश्य कळवा मित्रांनो. आणि याच्याबद्दल माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे अवश्य कळवा. तोपर्यंत तुम्ही करा व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब.